नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी नवरात्री विशेष उपवासाचे अत्यंत पौष्टिक असे लाडू बनवून दाखवणार आहे. हे लाडू बनवायला जेवढे सोपे आहेत तेवढेच खायला पौष्टिक देखील आहेत. कॅल्शियम प्रोटीनने भरपूर असे हे लाडू आहेत. फक्त 3च साहित्यात बनवून तयार होतात. शिवाय कोणी सहज बनवू शकेल एवढे सोपे हे लाडू आहेत. तर वेळ न घालवता लगेचच आपण लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर इथे हे लाडू बनवण्यासाठी मी 1 कप शेंगदाणे घेतले आहेत, 2 कप राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्या आहेत व 1.5 कप एवढा गूळ घेतला आहे. ह्या लाह्या मी राजगिऱ्यापासून घरीच बनवल्या आहेत, तुम्ही विकतसुद्धा घेऊ शकता. शिवाय राजगिऱ्यापासून लाह्या कशा बनवायच्या हा देखील चॅनेलवरती व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की पाहू शकता. तर सुरुवातीला आपण इथे शेंगदाणे छान खरपूस भाजून घेऊयात. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. शेंगदाणे मीडियम गॅसवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून भाजले जातात व आतून कच्चे राहतात. तर पाहू शकता 4 ते 5 मिनिटात छान खरपूस असे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. ते एका प्लेटमध्ये मी थंड व्हायला काढून घेतले आहेत. नंतर आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला बारीक करून घ्यायचे आहेत व ते नंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. शेंगदाणे बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या 2 कप राजगिऱ्याच्या लाह्या मिक्स करायचा आहे व 1.5 कप एवढा गूळ घ्यायचा आहे, तो सुद्धा मिक्स करायचा आहे. सर्व छान एकदा मिक्स करून नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी एकदा हे सर्व एकजीव होईपर्यंत बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून बारीक करून घेत आहे व एका मोठ्या भांड्यामध्ये ते सर्व काढून घेत आहे. मी जे प्रमाण सांगितले आहे हे एकदम गोडीसाठी योग्य प्रमाण आहे. शिवाय तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी कमी जास्त थोडासा गूळ करू शकता. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हे बारीक करून घेतलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊयात. जर तुमचे लाडू वळत नसतील तर तुम्ही या स्टेजला 2 चमचे तूप घालू शकता, पण माझा लाडू व्यवस्थित होत आहे, तूप घालण्याची अजिबात गरज वाटत नाही. तर पाहू शकता लाडू व्यवस्थित वळला जात आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा या नवरात्रीच्या उपवासामध्ये एकदा अशा पद्धतीने गूळ शेंगदाणा राजगिऱ्याचे पौष्टिक असे लाडू नक्की बनवून पहा व व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा.
व चॅनेलवर आणखी दुसरे उपवासाचे पदार्थ आहेत ते सुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.